दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी devendra fadnavis यांनी विधानसभेत केलेलं एक भाष्य बरंच प्रसिद्ध झालं होतं. त्यात देवेंद्र फडणवीसांनी मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईन असं म्हणत निवडणुकीतील विजय पक्का असल्याचा दावा केला होता. पुढील अनेक प्रचार सभांमध्ये सातत्याने फडणवीसांनी याच उक्तीचा पुनरुच्चार केला आणि अखेर त्यांचा हा दावा खरा ठरला. Maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल काल तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाला आणि पुन्हा एकदा Mahayuti चे सरकार आले. Mahayuti च्या या आश्चर्यकारक विजयाचा आणि Mahavikas आघाडीच्या पराभवाचं श्रेय जातं ते एकाच नेत्याला, तो नेता म्हणजे Maharashtra चे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना. devendra fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला विजयी करून उद्धव ठाकरे आणि sharad पवारांचं राजकारण संपवल्याचं बोललं जातं. या निवडणुकीच्या विजयातून देवेंद्र फडणवीसच पुन्हा Maharashtra चा मास्टरमाइंड हिरो असल्याचं सिद्ध झालंय. पण देवेंद्र फडणवीसच पुन्हा Maharashtra चा हिरो कसे झालेत? त्यांच्या चाणक्य नीतीने त्यांनी Mahayuti चा हा विजय कसा मिळवला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. लोकसभेत नरेंद्र मोदींना बसलेल्या धक्क्याचा बदला आता विधानसभेत देवेंद्र फडणवीसांनी घेतला असं या विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहून म्हणता येईल. पूर्वी एक घोषणा फारच प्रसिद्ध झाली होती आणि ती म्हणजे केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र. यंदाच्या निकालानं पुन्हा एकदा नरेंद्रचा बदला देवेंद्रनं घेतला असा मेसेज राज्यात गेलाय. लोकसभेला सेट केलेला फेक नरेटिव्ह आठवत असेल तर संविधान खतरे में है असं फेक नरेटिव्ह लोकसभेला सेट केलं गेलं आणि फेक नरेटिव्हच्या आधारे लोकसभा लढवली गेली. त्याचा फटका Mahayuti च्या तिन्ही पक्षांना म्हणजेच भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना बसला होता. आणि जो मतदारसंघ हक्काचा होता अशाच राज्यातल्या अनेक मतदारसंघात भाजपला आणि पर्यायाने मोदींच्या चारशे पारच्या नाऱ्याला फटका बसला होता. Maharashtra चा जो मतदार भाजपला मतदान करत होता तोही भाजपच्या विरोधात गेला आणि मग Mahayuti ला सतरा जागांवरती समाधान मानावं लागलं. हा पराभव नरेंद्र मोदींच्या भाजप आणि राज्यात devendra fadnavis यांना चांगला झोंबला होता. मग याचा स्पीड असाच राहिला तर विधानसभा सुद्धा गमवावी लागेल हे फडणवीसांच्या ध्यानी आलं होतं. मग त्यांनी या पराभवाची कारणमीमांसा करायला सुरुवात केली. लोकसभेला झालेल्या पराभवाचा बदला घेण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं आणि समोर आव्हान होतं sharad पवारांसारख्या मुरलेल्या नेत्यांचं आणि धोका देणाऱ्या उद्धव ठाकरेंचं. मात्र कार्यकर्ते आणि साथीदारांच्या मदतीने फडणवीसांनी राज्य पुन्हा पिंजून काढलं आणि शिंदेंच्या साथीने आणि अजित पवारांच्या साथीने मग लाडकी बहीण योजना राबवून महिलांना विश्वास दिला आणि आपल्या अभ्यासाच्या जोरावर मग फडणवीसांनी sharad pawar, मनोज जरांगे पाटील अशी आव्हानं पेरली.
राज्यात भाजप आणि Mahayuti चा आकडा न भूतो न भविष्यती असा पोहोचला आणि devendra fadnavis क्या चीज है हे त्यांनी राज्याला दाखवून दिलं. महत्वाचं म्हणजे जे sharad pawar यांच्याशी थेट सामना होता त्या पवारांची पावर राज्यात दिसलीच नाही. त्यामुळे लोकसभेतल्या नरेंद्रचा बदला विधानसभेत देवेंद्रने घेतला हे विधान आज राज्यात पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर devendra fadnavis यांनी सगळ्यात आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन Ajit Pawar यांना Mahayuti मध्ये का घेतलं या निर्णयाबाबत पटवून सांगितलं. मतांचं गणित समजावून सांगितलं आणि संघाला विश्वासात घेऊन विधानसभेची तयारी सुरू केली. त्यानंतर पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या विभागनिहाय बैठका झाल्यानंतर बूथनिहाय बैठका घेऊन त्यांच्या तयारीवरती जातीने लक्ष ठेवलं. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो ही बाब त्यांनी ज्येष्ठ नेत्यांच्या मनावरती बिंबवली आणि याच कार्यकर्त्यांच्या जोरावरती आपल्याला निवडणूक लढवायची हा संदेश पार्टीत पोहोचवला. त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले. बरं, ते कामाला लागले ते जून महिन्यापासूनच. निवडणूक जाहीर होण्याची त्यांनी वाट पाहिली नाही. याशिवाय निवडणुकीला सामोरे जाताना Mahayuti म्हणून सामोरे जायचं असंही त्यांनी ठरवलं. मुख्यमंत्री पदाचा निर्णय निकालानंतर घेऊ असं ठरवल्यामुळे Mahayuti तल्या कोणत्याही नेत्याने वाचाळ बडबड न करता मुख्यमंत्री पदावरती दावा ठोकला नाही. लहान सहान नेत्यांनी काही विधानं केली सुद्धा असतील, पण त्यामुळे Mahayuti वरती परिणाम झाला नाही. त्याच्या उलट चित्र हे Mahavikas Aghadi त दिसून आलं होतं. त्यामुळे जनतेमध्ये मनात Mahavikas आघाडीच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ही बाब फडणवीसांनी टाळली. एकीचं बळ मिळते फळ ही म्हण Mahayuti च्या एकत्रित प्रयत्नात दिसून आली आणि त्याला साथ मिळाली Eknath shinde आणि Ajit Pawar यांची. देवेंद्र फडणवीसांच्या या फोकस धोरणामुळे आज Mahayuti ने दोनशेचा आकडा पार केलाय, तर एकट्या भाजपला एकशे पंचवीसच्या आसपास जागा मिळणार असं चित्र स्पष्ट झालंय. दोन हजार एकोणतीस मध्ये एक देश एक निवडणूक हे सूत्र राबवलं जाण्याची दाट शक्यता असल्यामुळे Maharashtra त भाजपचे सरकार आणणे गरजेचे आहे ही बाब भाजपच्या नेत्यांना पटल्यामुळेच त्यांनी यावेळी विधानसभेत कोणतीही कसर सोडली नाही. भाजप समोर दोन हजार एकोणतीस ची निवडणूक होती ही बाब आजच्या आकडेवारीवरून लक्षात येते. तर Mahavikas आघाडीसाठी यंदाचीच निवडणूक करो या मरोची होती. त्यामुळे धोरण आखताना त्यांच्याकडून गल्लत झाली आणि तिथेच देवेंद्र फडणवीसांचा विजय झाला. देवेंद्र फडणवीसांच्या या मास्टर माइंडमुळे विधानसभा निवडणूक जिंकण्यात फायदा झाला का? आपल्या चाणक्य नीतीने देवेंद्र पुन्हा दोन हजार एकोणतीस ची निवडणूक जिंकतील का? तुम्हाला काय वाटतं याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.